आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे यूट्यूब शॉर्ट व्हिडिओवर किती पैसे देतो, एक हजार यूजवर किती पैसे देतो, दहा हजार यूजवर किती पैसे देतो, एक लाख यूजवर किती पैसे देतो आणि एक मिलियन यूजवर किती पैसे देतो. आज मी तुम्हाला पूर्ण लाईव्ह दाखवणार आहे आणि सगळ्यांचं कन्फ्युजन दूर करणार आहे. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. चला आपण वाय टी स्टुडिओ ओपन करून आपण पाहूयात की यूट्यूब आपल्याला शॉर्ट व्हिडिओवर एक हजार यूज आल्यानंतर किती पैसे देतो. हे माझा सर्वात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ आहे आणि याच्यावर एकोणसाठ लाख व्ह्यूज आलेले आहेत. याचे अनालिटिक्स आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता की या व्हिडिओला माझ्या एकोणसाठ लाख व्ह्यूज आलेले आहेत आणि वीस हजार पाचशे सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि या व्हिडिओपासून मला सदोतीस पॉईंट सव्वीस डॉलर भेटलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आर पी एम जे आहे एक हजार यूजवर zero point zero one dollar आहे. याला जर आपण इंडियन पैशामध्ये कन्वर्ट केलं तर एक हजार यूजला त्र्याऐंशी पैसे भेटतात, म्हणजे एक रुपयाला पण सतरा पैसे कमी. जर आपण दहा हजार यूजचा हिशोब लावला तर आपल्याला आठ रुपये तीस पैसे भेटतात आणि एक लाख यूजवर त्र्याऐंशी रुपये आपल्याला भेटतात. सांगायचं म्हणजे शॉर्ट व्हिडिओवर एक लाख यूजवर एक डॉलर जवळजवळ बनतो आणि जर आपण वन मिलियनचा हिशोब लावला तर शॉर्ट व्हिडिओवर आपल्याला नऊ किंवा दहा डॉलर यापर्यंत आपला डॉलर बनतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे असतं सगळं आर पी एमवर अवलंबून असतं, कारण आर पी एम कधी जास्तही होऊ शकतो आणि कधी कमीसुद्धा होऊ शकतो. सांगायचं म्हणजे माझे या व्हिडिओला अठ्ठावन्न लाख व्ह्यूज आलेले आहेत. आपण जर म्हणलं की एक लाखाला एक डॉलर बनतो तर माझे अठ्ठावन्न डॉलर बनायला पाहिजे होते, पण माझे सदोतीसच डॉलर बनलेले आहेत. याचं कारण हेच आहे, आर पी एम कधी कमी होत असतो तर कधी जास्त होत असतो. लक्षात ठेवा, हे सगळं फिक्स नाही, हे सगळं आर पी एमवर अवलंबून आहे. सांगायचं म्हणजे कुणाला पाच मिलियनवर पन्नास डॉलर मिळतील तर कुणाला पाच मिलियनवर तीस डॉलर मिळतील. मला उम्मीद आहे की तुम्हाला कळालंच असेल यूट्यूब शॉर्ट व्हिडिओवर किती पैसे देतो. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.